नमस्कार, मी शुभदा मराठे. सामाजिक कार्याची मला खरोखर मनापासून पहिल्यापासूनच आवड होती. मी आमच्या कॉटन किंगच्या डायरेक्टर बोर्डावर आहेत आणि ह्या ह्याच्यात जर मी पडले नसते तर मी सामाजिक कार्यच केलं असतं असं मला वाटतं आहे. तर हे करायचं आपल्यात योग नाही नाही आपल्याला मिळा मिळत आहे, तर आपण काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना आर्थिक मदत तरी करावी अशी माझी मनोमनी इच्छा होती. आणि मला ह्यांचं कार्य खरंच खूप आवडलं. धाडसानं ते स्वतः आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा आहेत, त्यामुळे त्यांनी जे सोसलेलं आहे ते बाकीच्यांना सोसायला लागू नये म्हणून ते ह्या मुलांच्यासाठी जे प्रयत्न करतात ते अतिशय मला आवडले, म्हणून मी इथं परत आले. नवीन वर्षाची सुरुवात आणि माझा साठावा वाढदिवस मी माझ्या मित्रमैत्रिणींना असं आव्हान करीन की माझ्या साठाव्या वाढदिवशी मला काय देऊ नका, तुम्हाला जर काय फंड द्यायचे असेल तर ह्या संस्थेला द्या. एक संस्था आपल्याला उभी करायचं एक श्रेय मिळेल, पुण्य म्हणणार नाही मी, पुण्य त्यांनाच असू दे, ते जे काम करतात त्यांना पैसे देऊन कोण पुण्य मिळवत नाही. तर हे पैसे देण्यापेक्षा पण खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यांच्या कार्याला माझ्या अनेक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही बोला, ताईंचा आभार. आज ताई आल्या.
हो. हॅलो, नमस्कार, मी प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन. आज हे सगळं काम उभं करत असताना बऱ्याच गोष्टींच्या अडचण येत होत्या. त्याच्यातली आर्थिक अडचण ही आम्हाला नेहमी भेडसावणारी आहे आणि त्याच्यामध्ये मराठी मॅडमसारख्या दिग्गज व्यक्ती आमच्या पाठीमागं उभं राहतात. त्यावेळेस आम्हालाही वाटतं की समाजामध्ये अशी चांगली लोकं आहेत की त्यांच्या मदतीमुळं आम्ही हे सगळं काम उभा करू शकतो. आज त्या खास पुण्यावरून आपल्या प्रार्थना फाउंडेशनचं काम बघण्यासाठी आलेले आहेत आणि नुसतं न येता आज नऊ वर्षाला आलेले आहेत आणि त्यांनी आज एक लाख रुपयाची मदत आपल्या संस्थेला केलेली आहे. तर त्याच्याबद्दलसुद्धा त्यांचं खूप खूप मी ऋणी आहे. आणि असंच एक पालक म्हणून नेहमी हात तुमचा संस्थेवरती असावा, संस्थेतल्या बच्चे कंपनीवरती असावा, आजी आजोबांवरती असावा आणि आम्हाला आशीर्वाद असावा, अशी एक आज या नवीन वर्षाच्या निमित्त विनंती करतो. आणि तुम्ही एवढ्या लांबचा प्रवास करून आलात त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.
ताई, तुम्ही बोला, तुम्हाला इथून एकूण वातावरण कसं वाटतं?
म्हणजे कसं वाटलं त्याबद्दल?
येतो वातावरण.
यांच्यातून हे कार्य होतं हे बघूनच माझे डोळे भरून आले. खूपच चांगलं कार्य केलेलं आहे त्यांनी, करत आहेत आणि त्यांना समाजाकडून असंच पाठिंबा मिळू दे, चांगले चांगले हात त्यांच्या पाठीशी राहू देत, मदतीचे हात मिळू देत, ही शुभेच्छा देते मी. आणि महान कार्य सुरू आहे त्यांचं, नेहमीच त्यांच्या पाठीशी देव असू दे माणसाच्या रूपानं.
तुमचं नाव सांगा.
मी दीपाली कुंभोजकर. सु
माझी मैत्रीण आहे, आम्ही मैत्रिणी मैत्रिणी ते हिच्याकडे चाललोय हुरडा पार्टी.
हा,
शुभदा ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि तिच्याबरोबर इथं मला यायचा योग,
आज वाढदिवस आहे तुमचा?
आज नाही, माझा जानेवारी एकोणीस जानेवारी.
तिच्याबरोबर मला इथे येण्याचा योग आला, तिचे मी खूप आभार मानते.
मग आमची मुलं मागे लागली, साठावा वाढदिवस करूया.
द्या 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 त्यांना, द्या त्यांना.
हं.
माझ्या घरी माझे मिस्टर मुलं सगळी मागे लागली ती सुना की तुमचा साठावा वाढदिवस मोठा करूया. मला त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता. मी उलटा आता मला जे कोण वाढदिवस साजरा करण्यासाठी काय देणार असतील त्यांना आव्हान करणार की तुम्हाला इथं जे मला द्यायचं आहे त्याच्याऐवजी इथं मी तुमचा पत्ता देते, तिथं पाठवा म्हणून.
नक्की नक्की
नाही,
खूप छान, खूप छान.
नक्की नक्की. Thank you.
तो जास्त माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
प्रत्येक संस्थेकडे बघताना कसं बघतात मला माहीत नाही, जे त्याच्यावरती असतात वगैरे, पण ह्या संस्थेला बघताना मॅडम मी संस्था म्हणून कधीच बघितलं नाही, मी किंवा अनु आम्ही दोघं सुद्धा. तर हे आमचं बाळ आहे, कारण की त्या आमच्या बाळाचं नाव आम्ही संस्थेला दिलं, त्याच्यामुळं आम्ही तन मन धन आमचं बाळ आम्ही मोठं करतोय ह्या उद्देशानं आम्ही ह्या संस्थेकडे सगळ्यांकडे बघतो. त्याच्यामुळं म्हणजे आम्ही दोघांनी ठरवलेलंच, ज्यावेळेस संस्था चालू प्रार्थना नाव द्यायचं, शेवटचा रक्ताचा थेंब जरी घालवावा लागला ह्या कामासाठी तरी आपण घालवायचा, कारण की हे नाव आपल्या मुलीचं दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही ह्या सगळ्या त्याच्यामुळे मला दुःख वाटत नाही. मी माझी पाच एकर जमीन घालवली, घर दार जमीन जुमला नोकरी
नाही, महत्वाचं नोकरी सांगा, नोकरी ग्रँटेबल होते.
हो,
नोकरी सोडून मला काही वाई वाईट वाटत नाही त्या गोष्टींचं, का तर मला समाधान आहे की मी हे आज काहीतरी चांगलं काम करतोय.
ग्रेट ग्रेट ग्रेट.
त्याच्यामुळं किती घालवलं ह्याच्यापेक्षा तुमच्यासारखी किती लोकं कमवली ही माझ्यासाठी सगळ्यात प्लस पॉईंट आहे. आणि तुमच्यासारखी लोकं आहेत म्हणून कदाचित हे सगळं आम्ही पुढे जाऊ शकतोय.
नाही, अहो तुम्ही नाही की पैसे येत राहणार चांगल्या माणसाला.
Thank you.
गुळापेक्षा मुंग्या येतात तसं बरोबर आहे.
खरंय खरंय.
आपण चांगलंच करत राहायचं, चांगलं होतं.
अगदी अगदी अगदी. चालेल, आपण वृक्षारोपणाकडे जायचं.
हो,
झाडांचं खूप मोठं नियोजन आहे. एक शेततळ करायचं चाललंय, थोडं पाण्याची उन्हाळ्यामध्ये आपदा होते, शेततळ आणि विहीर करायचं चाललंय. ते झालं का म्हणजे अजून एक दोन वर्ष जास्त तुम्हाला अशी थोडं हां
आता पाण्याची अडचण आहे तुम्हाला झाडाला? कारण ही झाडं बघा ना, हे दिले त्या लोकांनी पण वाया गेली झाड.
नाही ते काय झालंय, ते तसेच होते, ते उचलून आणले जे चांगले तिथं रोज पाणी घालतो आम्ही त्याला.
हां हां
आणि
नाही पण लावा ते वेळच्या वेळी. नाही खरं पावसाळ्यातच झाड खरं तर येतं.
हा ना, मग तेच ही पावसाळा संपला ना, आता पावसाळ्यात लावायला पाहिजे झाड. हे कधी दिलेत काय म्हणजे झाड?
नाही, पाण्याचा प्रॉब्लेम असेल ना मोठा?
छोटंसं एक मंदिर बांधा,
तिथं काय
प्रार्थना मंदिर.
हम्म हम्म हम्म.
होय ना.
हो हो हो, ते एक चांगलं
ज्ञान मंदिरच आहे ना शेवटी,
गणपती मग काय, गणपती
हे ज्ञान मंदिरच आहे देवाचं
सूचना.
मारुती आपले सगळे
ट्रस्ट.
शेवटी शेवटी ज्ञान
तिथं.
नाही नाही, आता आपण
मंदिरच आहे.
माझी श्रद्धा आहे, मी स्वामी समर्थांची भक्त आहे खरं, त्याचा फार गैरफायदा घेतात लोक.
यांना सूचना देऊन जायच्या आहेत मोहिते सर. आम्ही काय सूचना देऊन जातो, पुढच्या वेळेस आम्हाला सुधारणा दिसावी बस, बाकी काय नाही.
हो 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 हो
होय,
अरे अगदी अगदी सर, अगदी.
हा हो ना.
आलं की असं.
मॅडम, आम्ही स्वामी समर्थांच्या गावचे आहोत बरं का.
हो का?
हा,
अक्कलकोट. मी आज अक्कलकोटला जाणार होते, ह्यांचे डबल ट्रिप झाल्यामुळे स्वामींची इच्छा इकडंच करते.
नाही नाही नाही, तुम्ही जा, तुम्ही सगळी व्यवस्था करायला होतो तिथं, मी सगळी व्यवस्था करायला होतो, जा तुम्ही, जावा तरी तुम्ही नुसतं.
हा, तिथे गर्दी खूप असेल ना आता?
मल्लेश फोटो घे बेटा.
ते मातीसहित लावायला पाहिजे, ते मातीसहित लावायला, ते मातीसहित लावायला पाहिजे ते
घ्यायला लागलो बरं का. चा प्रसाद दादा चालू आहे, चालू आहे सगळं, सगळं चालू आहे.
मॅडम मी धरतो, तुम्ही माती हे करा सारा.
प्रसाद सर, ते मातीसहित लावायला पाहिजे झाड.
हा
ते माती कशाला काढली ती?
नाही, ती ऑटोमॅटिकच निघाल त्याची, पण मी ह्याची सगळं परत हे करतो ना सर.
मॅडम परत आले, मॅडम झाड दिसावं त्यांचं
स्वामी समर्थ.
आहे ना.
नाही
मी म्हटलं आपले देशी वृक्ष वड पिंपळ लोक लावतच नाही.
हो, कधी पण चांगलं ते.
हम्म, आणि देववृक्षच आहेत ना ते, त्यामुळं.
हे त्यांचं मूल्य आहे.
हम्म.
त्या औदुंबराच्या वृक्षाला पाणी धरते म्हणतात.
मॅडम पाणी
फोटो घे मॅडम.
नाही इकडे घ्या प्रसाद दा, इकडे. हां मॅडम बघा छानपैकी. मॅडम कुंभोजकर मॅडम इकडे या, इकडे या. Yes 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 yes.
Okay,
थांबा बस.
त्याला मी परत ते अजून थोडासा खड्डा साईडला खांदून ना व्यवस्थित काळी माती.
ती बेलाची पण लावा रे, बेलफळ मस्त येतात तुमच्या सोलापुरात गरमी असते ना, बेलफळ ते पण येते
हो मॅडम, ते आज संध्याकाळी मी पाच वाजता व्यवस्थित सगळं. हो, हे कुठलं आहे?
औदुंबराचं.
नाही, हे तुम्ही एवढ्या कष्टाने आणलेले ते.
मी खरं तर नर्सरीत थांबून झाडं घेणार होते, तर ड्रायव्हर म्हटलं गेला मागे नर्सरी, आता काय नाही.
हां हां हां,
चल मग, जे काय भगवंताची इच्छा आहे तशी.
खाली बेटा, खाली आहे मोन्या, खाली आहे बारका का नाही करण, खाली आहे बेटा.
बालाजी सोसायटी.
बालाजी सोसायटी
तर या ना तुम्ही सगळे. मलेश आपल्या दुकाडे फोटो.
या तुम्ही या की.
मॅडम कॅमेरा देता, मोबाईल देता.
हे घे. चला, माझा नवीन वर्षाचा दिवस तुम्ही खूप छान सगळ्यांना.
नमस्कार, मी बापूसाहेब दळवे आणि माझ्यासोबत प्राध्यापक संतोष पवार आणि त्यांचा परिवार. आज आम्ही प्रार्थना फाउंडेशनला भेट द्यायला इथं आलो. नऊ वर्षाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आपल्याकडून एखादं सत्कृत्य व्हावं या उद्देशानं आम्ही इथं आलो. आणि हे सत्कृत्य करण्यापाठीमागं ज्या कुटुंबाचा आम्हाला आधार मिळालेला आहे, सहकार्य मिळालेलं आहे, ते कुटुंब म्हणजे कुमारी कीर्ती भराडेनं जो विश्वविक्रम केला आणि त्या विश्वविक्रमाच्या सन्मानार्थ कीर्ती भराडेचा सन्मान समस्त सोलापूरकरांच्या वतीने केला. भराडे या परिवारानं सर्वांना आवाहन केलं की आम्हाला कुठलीही गिफ्ट किंवा कुठलाही पुष्पगुच्छ देण्याच्या ऐवजी तुम्ही आम्हाला नोटबुक्स द्या की ज्या नोटबुक्स आम्ही गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही त्या पोचवू. आणि आम्हाला हा ही संकल्पना आम्हाला पण खूप आवडली. तर त्या कीर्ती भराडेच्या सन्मानार्थ ज्या वह्या जमा झालेल्या आहेत त्यातल्या काही वह्या प्रार्थना फाउंडेशनच्या या गरज गरीब विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी देतो आहे. आणि त्याचबरोबर अ, एक परिवार बाळासाहेब मळगे यांच्या अ, कन्येचा विवाह होता. मी त्यांना आवाहन केलं की मी तिथं जे तुमचं सूत्रसंचालनाचं काम करतो त्या बदल्यात मला कुठलंही मानधन न देता त्याच्या बदल्यामध्ये आपण अ, काही मदत करा धान्याच्या रूपामध्ये. आणि म्हणून त्या बाळासाहेब मळगे कुटुंबालाही मी धन्यवाद देतो की त्यांनी पन्नास किलो अ, गहू, गव्हाची गोणी या मुलांसाठी दिलेली आहे. त्याचबरोबर एक अजित काकडे म्हणून आमचा एक विद्यार्थी होता की तो परदेशामध्ये शिकतो, अरेबियामध्ये, सौदी अरेबियामध्ये. त्याचं लग्न झालं परवा, त्याच्याही कार्यक्रमामध्ये मी होतो अँकरिंग करण्यासाठी, त्यालाही मी आवाहन केलं. आणि शाहीर काकडे या कुटुंबानं सुद्धा तीस किलो चांगल्या प्रतीचा तांदूळ या मुलांसाठी म्हणून इथं दिलेला आहे. हे एक अन्नदानाचं पुण्याचं काम आहे. भराडिया परिवार, मळगे परिवार आणि काकडे परिवार यांचं यात योगदान आहे. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, आम्ही फक्त दुवा आहोत. तर आज आम्हाला इथं बघून खूप आनंद झाला. आणि इमारत असेल किंवा इमारतीच्या समोरचा जो परिसर असेल आणि जी मुलं आहेत की बघतोय आपण की त्यांच्या कडे बघितल्यानंतर लक्षात येतं की त्यांची अवस्था काय आहे. पण कदाचित आपल्या सर्वांच्या सोबत, तुमच्यासोबत राहून या मुलांमध्ये आम्हाला भविष्यामध्ये नक्कीच बदल झालेला पाहेल आणि मिळणार आहे. कॉटन किंगच्या ज्या संचालिका आहेत मराठे मॅडम, शुभदा मराठे मॅडम सुद्धा आमच्या आधी इथं पोहोचलेल्या होत्या. आणि इतकी मोठी माणसं इतक्या लांबून या प्रार्थना फाउंडेशनला मदत करायला येतात आणि म्हणून मग आपण समस्त सोलापूरकरसुद्धा या प्रार्थना फाउंडेशनच्या कामामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं या उद्देशाने आम्ही इथं आलो. आणि आपल्या मुलांनासुद्धा कळावं की काय काम चालतं किंवा ही मुलं कशी राहतात, काय अनाथ मुलं असतात ती, ते कळावं म्हणून आमच्या मुलांनासुद्धा इथं आम्ही घेऊन आलो आहोत. तर आज आम्ही ही छोटीशी मदत या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्हाला आमच्याकडून काय अपेक्षा असतील किंवा ह्या मदतीबद्दल तुम्हाला तुमचं काय मत असेल तर ते मत आपण व्यक्त करावं.
अ, पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की आज अ, नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही येऊन अ, आज या ठिकाणी मदत करतायत. अ, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचेच मी अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि हे काम अ, हे समाजाचं काम आहे आणि ते समाजानं मोठं केलं पाहिजे आणि ते समाजाची मदत मिळते ही आमच्यासाठी अ, फार चांगली गोष्ट आहे. कारण की कुठलंही काम एक व्यक्ती मोठा करू शकत नाही, तर ते समाजाभिमुख जेव्हा काम उभा होतं तर ते चिरकाळ टिकणारं आणि अ, काहीतरी समाजाला एक प्रेरणा देणारं काम उभं राहतं. तर अशा पद्धतीचं हे प्रार्थना फाउंडेशनचं काम उभं राहावं अशी एक अपेक्षा आहे आणि त्यासाठी तुमच्यासारख्या लोकांची अ, मदत मिळते, हात मिळतो. अ, या ठिकाणी अ, प्रकल्प उभा करण्याचा उद्देश एकच होता की आज समाजामध्ये कित्येक मुलं अनाथ आहेत, निराधार आहेत, अ, काही मुलांना भिक्षा मागावी लागते, अ, शेतकरी आत्महत्या केलेल्यांची मुलं आहेत किंवा आई वडील असून सुद्धा अ, मुलांना ते सांभाळू शकत नाहीत. तर हाही अ, समाजाचा घटक आहे, त्याही मुलांना अ, मोठं होण्याचा अधिकार आहे, चांगले संस्कार घेण्याचा अधिकार आहे आणि समाजामध्ये एक सक्षम नागरिक म्हणून जगण्याचा अधिकार आहे. तर तो अधिकार त्यांना देण्यासाठी अ, आणि त्यांना चांगलं सक्षम नागरिक बनवण्यासाठी आज आपण हे प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतोय. अ, त्याचबरोबर आज कित्येक आजी आजोबा आपण रस्त्यावरती राहणारे बघतो किंवा निराधार आजी आजोबा बघतो किंवा त्यांना अ, घरी सांभाळलं जात नाही. तर निदान ह्या आजी आजोबांचा वृद्धापकाळ सुखाचा जावा त्यासाठी आपण या ठिकाणी वृद्धाश्रमसुद्धा चालवतोय. आता पन्नास मुलं आणि बारा आजी आजोबा असा जवळजवळ, आणि आम्ही काही असा जवळजवळ सत्तर जणांचा परिवार आज आश्रमामध्ये राहतोय. आणि तुम्ही आत्ता म्हणल्यासारखं की तुम्ही एक दुवा आहात ह्या मदतीच्या मधला, तसं मी म्हणेल की समाजाने हे काम ह्याच्यामधलं आम्ही प्रार्थना फाउंडेशन म्हणून आम्ही एक दुवा आहोत. समाज मदत करतो त्यावेळेस हे काम हळूहळू उभं राहतं. हे उभा करण्याचा उद्देश एकच होता की मी स्वतः एक शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातला आहे. दोन हजार सहाला कर्ज झालं म्हणून माझ्या वडिलांनी आत्महत्या केली होती आणि अतिशय भयंकर परिस्थितीचा सामना करावा लागला. जेवायला मिळत नव्हतं, शाळेमध्ये पैसे भरायला, फी भरायला पैसे नसायचे. तर हे कुठंतरी मी स्वतः अनुभवत होतो आणि मला असं वाटलं की माझ्यासारखे कित्येक मुलांना ह्या वेदना होत असतील आणि त्या कमी करायला आपल्याला काय करू शकतो का. पण त्यावेळेस माझं वय वर्ष पंधरा होतं, पण एक जिद्द त्याच वेळेस मनामध्ये एक ठिणगी पेटली होती की आपल्याला हेच काम करायचं आहे. आणि मग मी सोलापूरमध्ये शिकायला आलो आणि आत्ता स्वतःची पाच एकर जमीन, घरदार सगळ्या गोष्टी पणाला लावून विकून आज हे जे काही बालग्रामचं स्वरूप दिसतंय तर ते उभा केलेलं आहे. त्याला समाजाची फार मोठी मदत आम्हाला मिळाली. आम्ही हे लॉकडाऊनच्या नंतरनं काम आश्रमाचं बांधायला सुरुवात केली होती. आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उभा करू, पण समाजाने एक पाऊल पुढं आले. कुणी विटा दिल्या, कुणी वाळू दिली, कुणी वेगवेगळ्या वस्तू दिल्या. मग मुलांचं उदरनिर्वाहासाठी तुमच्यासारखे लोक येतात, धान्य देतात, ह्यातून ह्या सगळ्या गोष्टी उभा राहत आहेत. तर मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानेन, सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देईन. आणि हे काम परत एकदा सांगतो की आम्ही मधला फक्त दुवा आहोत, हे काम समाजाचं आहे आणि समाजानं मोठं केलं पाहिजे. तर त्यासाठी आव्हान करेल की तुम्ही एकदा या, काम पहा आणि जर तुम्हाला वाटलं तर तुमच्या स्वइच्छेनं तुमच्या तुम्हाला वाटलं की आपल्याला ह्या प्रकारची मदत करायची आहे, त्या प्रकारची मदत तुम्ही या ठिकाणी करू शकता. धन्यवाद.
वाढदिवस साजरा करण्याविषयी एक आव्हान करा. बऱ्याच ठिकाणी वाढदिवस साजरा केले जातात, मात्र इथे येणारे लोक जे येतात, जे ज्येष्ठ असतील किंवा आता शुभदा जशा आल्या तसं इतरांनी देखील इथे यावं असं एक आव्हान.
बरोबर. हो. आजकाल म्हणजे समाजामध्ये वाढदिवस वेगळ्या प्रकारे साजरा करायची पद्धत असते, पण काही लोक जे समाजा म्हणजे समाजभान जपणारे लोक असतात तर ते इथं येतात, वाढदिवस साजरा करतात, आपल्या स्वइच्छेनं मदत करतात. तर ह्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांनाच आवाहन करेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही तुमचे वाढदिवस, तुमच्या मित्रांचे वाढदिवस, तुमच्या नातेवाईकांचे वाढदिवस तुम्ही आश्रमामध्ये या, मुलांसोबत वेळ घालवा, आजी आजोबांसोबत वेळ घालवा आणि तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीनं मदत करून तुम्ही मुलांबरोबर वाढदिवस साजरा, कारण की आम्ही सगळे प्रेमाचे भुकलेले आहोत. तुम्ही तुमचं प्रेम, तुमचा आनंद तुम्ही आमच्याबरोबर वाटा, आमच्या मुलांबरोबर वाटा आणि त्यातूनही एक तुम्हाला अगदी आपण काय म्हणतो की आत्मसुख तुम्हाला त्या ठिकाणी लाभेल. तर तुम्ही तुमचे वाढदिवस आमच्या आश्रमामध्ये येऊन साजरे करावे अशी या ठिकाणी एक विनंती करतो.
आता भराडिया परिवार, बाळासाहेब मळगे आणि शाहीर काकडे या परिवारांना आपणाला मदत केलेली आहे ही. तर त्या परिवारांना म्हणजे जसं या परिवारांना जसं सुचलं की लग्नाच्या निमित्तानं आपण हे तिथं अन्नदान तुम्ही करता सगळ्यांना, पण ते अन्नदान मी त्यांना म्हटलं की तुम्ही तिथे एवढा हजारो लोकांना जीव घालता, पण तुम्ही इथे एक पन्नास शंभर लोकांना मुलांच्या मुखामध्ये घास जावा, ती कल संकल्पना त्यांनाही आवडली. तर आता हे भराडिया परिवार असेल किंवा काकडे परिवार असेल किंवा मळगे परिवार, तर या परिवाराला तुम्ही काय म्हणू शकाल तुमच्या?
मळगे परिवार आणि काकडे परिवारांनी धान धान्य स्वरूपामध्ये मदत केलेली आहे. त्यांचं खूप खूप आभार मानेन. आणि त्याचबरोबर कीर्तीचे मी बरेच व्हिडिओ सगळे, तिनं तर अगदी विश्वविक्रम केलेला आहे, गिनीज बुकामध्ये त्याची नोंद झालेली आहे. तर ती ज्यावेळेस समुद्रामध्ये पहिली तिनं उडी मारली तर ती सुद्धा आम्ही लाईव्ह बघत होतो, कारण की ही आमच्यासाठीच नाही, अख्ख्या सोलापूरकरांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. तिनं तो विश्व रेकॉर्ड केलेला आहे. तर तिचंसुद्धा म्हणजे पूर्ण भराडिया परिवाराचं खूप खूप आभार मानतो. आणि ही एक गोष्ट खूप त्या भराडिया परिवाराने छान केली की येताना कुठल्याही प्रकारची दुसरी वस्तू, पुष्पगुच्छ असेल किंवा पैसे वाया जातील अशा प्रकारची तुम्ही एखादी पुष्पगुच्छ दिला तेवढ्यापुरता, पण तो परत चुकून जातात, वाया जातात, तर त्यापेक्षा शैक्षणिक साहित्याची मदत करा असं त्यांनी आवाहन केलं
स्वतःला काहीच त्यांनी अपेक्षा नाही केली की जे हां
अगदी. आणि तेच वह्या ज्या आहेत तर त्या आता आश्रमातल्या मुलांना त्या वह्या वापरता येतील, त्यातून शिकून ही मुलं मोठी होतील. तर हा जो भराडिया परिवाराने संदेश दिलेला आहे तर तो सुद्धा फार मोठा समाजाभिमुख आहे. तर त्याबद्दल सुद्धा त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
जसं सिंधुताई सपकाळ अनाथांची माय म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला संपूर्ण भारताला माहीत आहे, त्याच्याबरोबर प्रकाश आमटे यांचं कार्यसुद्धा किती मोठं आहे आनंदवनाचं आपल्या सर्वांना माहिती आहे. तर ही लांबची नावं आहेत पण आणि ती पद्मश्री पुरस्कारापर्यंत नाव नावंसुद्धा ती पोहोचली आणि आम्हाला असं वाटतं की प्रार्थना हे नावसुद्धा असंच पुढं वाढावं आणि अगदी पद्मश्री पुरस्कारापर्यंत आपण पोहोचावं. आत्ता सुरुवात छोट्या स्वरूपामध्ये आहे, पण भविष्यामध्ये नाव हे तुम्ही म्हटलं की मुलीचं नाव दिलेलं आहे, त्यामुळे या नावाचे जपणूक जी आहे किंवा या नावाबद्दल कुणीही चुकीचा शब्द बोलला जाऊ नये याची काळजीसुद्धा तुम्ही नक्कीच घ्याल. आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सहकार्य नेहमी आपल्या सर्वांच्या सोबत असेल या पुढच्या काळामध्ये सुद्धा. जितकी माणसं जोडता येतील या फाउंडेशनशी तितकी माणसं जोडण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मी या द्वारे आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपल्या घरामध्ये अनेक छोटे मोठे कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण अनेक पै पाहुण्यांना जेवू घालतो, मित्रपरिवारांना जेवू घालतो, पण त्या लोकांना जेवू घालताना आपणाला अशा बालकांची आठवणसुद्धा झाली पाहिजे की जी आत्महत्याग्रस्त कुटुंबाची बालकं आहेत किंवा वंचित घटकातली बालकं आहेत किंवा अनाथ आहेत बालकं, तर त्यांच्याही मुखामध्ये घास जावा यासाठी तुम्ही प्रयत्न करावा आणि तुमची जी मदत आहे ती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही स्वतः यांच्यापर्यंत आम्ही घेऊ. फक्त तुम्ही आम्हाला कनेक्ट व्हा आणि आमच्यामार्फत आपण ही मदत इथं यांना सगळ्यांना आम्ही पोहोच करू नक्कीच. मी आता एडिट करणार ना?
सरांनी जे आता आवाहन केलं तर त्यासाठी मीही माझा नंबर तुमच्यापर्यंत शेअर करतो. माझा नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव वीस सव्वीस हा माझा नंबर आहे. परत एकदा सांगतो, पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव वीस सव्वीस हा माझा नंबर आहे. ह्या नंबरवरती सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सर तर माध्यम आहेतच आहेत. Thank you.